या वर्षीचं रक्षाबंधन हॉस्पिटलमध्ये साजरा झाला. हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज आहे दिवस तिसरा आपल्या चॅलेंजचा. तर आज आहे रक्षाबंधनसुद्धा. तर रक्षाबंधनच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी चालली आहे हॉस्पिटलला, कारण अण्णाला ॲडमिट केलेलं आहे हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे आजचा दिवस माझा पूर्ण जाणार आहे हॉस्पिटलमध्येच. तर ब्रँडचं आता काय बँड वाजते आता काय माहीत. आज तिसरा दिवस आहे. मनस्त्रिकाच्या कामासाठी अजून 17 दिवस बाकी आहे. 17 दिवस काम चालू राहील आणि व्हिडिओ बनवत आणि घरची कामं आणि बाकी सगळ्या गोष्टी, ब्रँडसाठी कामं करणं हे एका माणसासाठी हँडल करणं खूप जास्त कठीण जातं. आणि हॉस्पिटलमधून घरी येता येता माझं नखच तुटलं करंगळीचं. आणि नख तुटण्याचं दुःख हे फक्त मुलीच समजू शकतात, खूप बेकार कळ लागते. आणि त्याच्यानंतर थोडंसं प्लॅनिंग केलं आणि कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्या माझ्या बाकी राहिलेल्या आहेत ब्रँडसाठी, मनस्त्रिकासाठी. सो त्याच्यासाठी मी लिस्ट बनवत होते आणि कोणत्या कोणत्या गोष्टी कंप्लीट झालेल्या आहेत. सो मी युजर नेमसुद्धा तयार केलेला आहे मनस्त्रिकासाठी आणि टॅगलाईनसुद्धा तयार केलेली आहे. टॅगलाईन काय आहे ती तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला मिळेल. अकाउंटसुद्धा ओपन झालेलं आहे मनस्त्रिकासाठी, पण अजून थोडंसं काम बाकी आहे, लोगो बाकी आहे, त्यामुळे तुम्हाला मी नाही दाखवू शकत. एकत्र दाखवेल ज्यावेळेस पूर्ण काम होईल त्यावेळेस. लिस्ट बनवून झाल्यानंतर राखी बांधायची होती छोट्या भावाला आणि लकूलासुद्धा राखी बांधायची राहिली होती, कारण की सकाळी मी हॉस्पिटलला गेली होती, त्यानंतर आल्यानंतर घरची कामं वगैरे केल्यानंतर आणि मनस्त्रिकाचं थोडंसं काम केलं, कारण की चॅलेंज घेतलेलं आहे तर मग ते करणं गरजेचंच आहे माझ्यासाठी, कारण की खूप दिवस कमी आहेत, 21 दिवसामध्ये ब्रँड बनवायचा आहे. सो त्यामुळे मग राखीची तयारी केली, लकूला शांत बसवला आणि मस्त अशी लकूला राखी बांधली.
माझं गिफ्ट गिफ्ट कुठे आहे?
बाकी
राखी बांधलेलं गिफ्ट कुठे आहे? पागल विद्या, तिकडे काय बघते? गिफ्ट दे मला बेटा, गिफ्ट दे माझ्या. पण पाया पडणार पागल.
लकूला राखी बांधल्यानंतर मग मायाला राखी बांधली, पण लकूने मला काहीच गिफ्ट दिलं नाही, त्याचं मला वाईट वाटतंय. असो हा झाला जोकचा विषय. पण गेल्या वर्षी रक्षाबंधनला पूर्ण घर आमचं भरलं होतं, सगळेजण मस्त एकत्र होतो, सगळ्यांना एकमेकांना राखी बांधली, खूप छान वाटत होतं. पण यावेळेस फक्त आम्ही दोघेच आहोत घरी या टाईमला. आणि गेल्या वर्षी पूर्ण घर असं भरलं होतं, सगळी फॅमिली होती एकत्र. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. गेल्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच.
तर गाईज आता कामं वगैरे करून 11:30 वाजलेले आहेत. तर 11:30 वाजता बसले मी, फ्री झाले. कपडे वगैरे चेंज केलेले आहेत, राखी वगैरे बांधून झाले सगळ्यांना. आणि अण्णाला तर मी हॉस्पिटलमध्येच बांधली. तर हे बघा, हे मला छोट्या भावाने म्हणजे मयाने हे गिफ्ट केले मला. मी त्याच्याकडे बोयाचं मागितलं होतं, बट त्याने हे दिले. पण ठीक आहे, it's okay, यानेच मी काम चालवेल. तर मी हेच चेक करण्यासाठी व्हिडिओ मगाशी शूट करत होती, तर बोलली आता ह्याच्यावरतीच ब्लॉगचा एंडसुद्धा करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये हा आजचा व्हिडिओ एवढाच होता. आणि thank you Mayu शेठ आमचे. आणि याच्यासोबत ना 2 माईक आहेत, एक मिनिट.
दोन दोन माईक आहेत. आवडलं मला गिफ्ट. सो त्यामुळे बोललं तुम्हाला पण सांगू की हे मला छोट्या भावाने दिलेलं आहे गिफ्ट रक्षाबंधनसाठी. तर ते बोलली मी तुमच्यासोबत शेअर करू आणि व्हॉइससुद्धा चेक होईल त्याच्यासोबतच. सो तुम्हाला कसा व्हॉइस हा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा मला. आणि Manastrika ब्रँडसाठी फॉलो करायला विसरू नका. नवीन नवीन गोष्टी मी शिकत आहे आणि ते तुमच्यासोबत मी शेअर करते. सो आजच्या दिवसामध्ये मी अकाउंट ओपन केलेलं आहे मनस्त्रिकासाठी आणि प्लस युजर नेम आणि अजून टॅगलाईन केलेली आहे. टॅगलाईन काय आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल. So thank you so much video पूर्ण भेटल्यावर. बाय, लव you guys. भेटू नंतर ब्लॉगमध्ये. टाटा, सी you.